अपंग पैसा अंबानी बरोबर पैसा पैसा असले पैसे असले पैसा
जे काय तरी किती करशील दाखव.
पैसा.
नकली पैसे खेळायला हो का
ए, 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 अरे ऐसा नहीं बोलते यार, ऐसा नहीं बोलते.
आणलाय असले क्या सारे.
असली हो पैसा
चल खावा आणलाय तुझा.
का नाही.
हे असं लटकून आणलंय मी. मला काय झालं बसा ना सगळं माया डिकीत आज. यालाय
अजून काय आणले?
ही लसूण उद्याच्याला कसलाच नाही मैत्रिणींनो, त्याच्यामुळं हे लसूण आणला. हो का एंड झाला आणि मला काही मार्केटला जाय व्हाय नाही. ह्या भांडी घासायला लागतं ना, लाडू ही केल्यावर लय तेलकट होतं. एक अन दोनने काय व्हायचंय. डेटॉल लागतं फरशा पुसायला.
सही ये ये क्या बात करते हैं.
हो का विम बार हे डेटॉलच्या बाटल्या दोन आणल्या गावातनं, कारण का मोठी बाटली संपली आणि आता दोन दिवसासाठी काय करायचं, माशा येऊ नाही म्हणून. गणाला गवारी शेंग खायची होती, काकडी मला लागती, गवार लागती गणाला.
जिस घर में डेटॉल यूज होता है उस घर में आ, लोग कमा कमा आधारी पड़ते हैं.
कम बीमार पडते हे. परत हे कुरकुरं घेतलं गणाला, दीदीला.
पता नहीं.
पोरं असते तर वैभव हे असतो म्हणून मग अजून जास्त आणलं. ही देवाचा हार आणलं. तर ह्या असा एकंदरीत बाजार भरला बघा.